जो काम करेल तो पुढे जाईल आणि काम करणाऱ्याला संधी नक्की मिळते. पनवेल विशाळी नाका येथे भाजपाचे प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या जल्लोषात संपन्न झाले. जयम म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे हे समाजकारण करत असून त्यांच्या या कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना न्याय मिळेल असे प्रतिपादन भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी खासदार लोकनेते श्री रामशेठ ठाकूर यांनी जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी म्हणाले. यावेळी आमदार श्री प्रशांत ठाकूर, आमदार श्री महेश बालदी, आमदार श्री विक्रांत पाटील, माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, म्हाडाचे माजी अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील, रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, श्री अतुल दिबा पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी उपमहापौर चारुशिला घरत, माजी नगराध्यक्ष श्री संदीप पाटील, माजी नगरसेवक श्री गणेश कडू यांच्यासोबत सर्व सन्माननीय नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज भारतीय जनता पक्षाच्या आपल्या पनवेल शहरामध्ये पनवेल आणि उरण या मतदारसंघातील कर्जत खालापूर सुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण सगळीकडं शेतकरी कामगार पक्षामधून काम करणारे प्रितम म्हात्रे 10 तारखेला भाजपवासी झाल्यानंतर ताबडतोब 12 ते 14 दिवसाच्या आत त्यांनी एक प्रचंड असं एक मोठं ऑफिस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकरता, लोकांच्या करता सेवा देण्यासाठी प्रितम म्हात्रे नवीन कार्यालयाचं इथं उद्घाटन होत आहे. माझ्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालंय आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतोय की भारतीय जनता पक्ष अनेक ऑफिसेस कार्यकर्त्यांचे आहेत, त्यात माजी विरोधी पक्षनेते प्रितम म्हात्रे यांचं सुद्धा एक सुसज्ज असं एक ऑफिस इथं आज सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला जनतेची सेवा करण्याकरता एक मोठी संधी मिळालेली आहे आणि आता आपल्याला मला वाटते या प्रितम म्हात्रेचं त्यासाठी मी अभिनंदन करतो. एक गोष्ट अशी आहे की ज्या ज्या वेळेला चांगलं काम असेल त्या त्या वेळेला, म्हणजे गेली जवळजवळ आम्ही कमीत कमी 30 ते 40 वर्ष आज एकत्र रीतीनं समाजसेवेचं काम असेल तिथं नेहमीच एकत्र असतो. राजकीय आमच्यामध्ये दुरावा कधीच झालेला नाही. पक्ष म्हणून आम्ही दुसऱ्या पक्षात जरी असलो तरी काम करताना मात्र पक्ष आमच्या कधीच आडवा येत नव्हता. अगदीच उदाहरण घ्यायचं झालं तर जयंत म्हात्रे आणि मी, आम्ही दोघे एकाच ग्रामपंचायतीतले आहोत, एकाच वार्डातले आहोत म्हणा. गव्हाण कोपरमध्ये जो कोपर नावाचं गाव आहे, कोपर शिवाजीनगर, तर तिथं आणि त्या ह्याच्यातून असताना सुद्धा बाकी ठिकाणी आमच्या पक्षांचे आपापसामध्ये राजकीय लढाई होत असतील पण गव्हाण ग्रामपंचायत निवडणूक आमची ही बिनविरोध होत असते. म्हणजे त्याच्या वेळेला आम्ही विचारविनिमय करून कधी जयंत म्हात्रेचा पक्ष कधी माझा पक्ष असं, पण अडीच अडीच वर्ष वाटून घ्या, सदस्य संख्या वाटून घ्या. गव्हाण ही मोठी ग्रामपंचायत असं 5 गावची, गव्हाण बोलतबन, गव्हाण, कोपर, शिवाजीनगर, शेलघर, बेलपाडा आणि इतकंच नव्हे तर आम्ही आजूबाजूच्या परिसरात सुद्धा जास्तीत जास्त समजूतदारपणानं विदाउट एनी इलेक्शन आपण बिनविरोध निवडणुका होण्याचा प्रयत्न केलाय. आणि आता तर आम्ही एका पक्षात आलेलो आहोत, त्यामुळे काम करण्याचं आमचं बळ जे आहे ते आणखीन वाढलेलं आहे. कारण भारतीय जनता पक्ष आता राहिलाच नाही, देशाचा अख्खा पक्ष झालेला आहे. म्हणजे दक्षिणच्या टोकापासून उत्तरेपासून पूर्वेपासून पश्चिमेकडे भारतीय जनता पक्ष सगळीकडे पोचलेला आहे, मजबूत झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता पनवेल मतदारसंघ आहे, आमच्याबरोबर आणखीन विक्रांत पाटील एक आणखीन ते आमदार आहेत, विधान परिषद तेही काम करतात, बाळासाहेब ज्येष्ठ नेते आहेत. आणि तशा दृष्टीनं त्या आम्ही पाहतोय की आम्ही सर्व दिबा पाटलांचे चिरंजीव इथे बसलेले आहेत, तुम्हाला बघा तोच वारसा आम्ही घेऊन पुढे चाललो दिबा पाटलांचा. आणि त्या दृष्टीनं जे काम देवा पाटील साहेबांनी केलं, हक्कासाठी भांडले, तेच काम आम्ही करणार आहोत. पण आम्हाला आता मजबूत जोर मिळाला आहे. त्यावेळी आम्ही विरोधी पक्षात होतो, त्यावेळी आम्हाला त्या मानानं सत्ताधारी पक्षाचा जोर मिळत नव्हतं. पण आता आम्ही देशात, राज्यात आणि पनवेलमध्ये, अलिबागमध्ये सगळीकडे आता हे आमचं बळ वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही एकत्र राहून हे सर्व काम करणार आहोत. आज भाजपची एक हातीच सत्ता आहे, त्याच्यामध्ये थोडं जर कुठं काहीतरी इकडे तिकडे असेल तर ते सुद्धा आपल्याला येतील. आणि एकतर्फी आपण ज्याला म्हणतो तसं, पण आम्ही त्या भरोश्यावर राहणार नाही. एकतर्फी सत्ता येणार म्हणून बेसावध राहायचं नाही आणि त्याच्याबरोबर आमची सत्ता म्हणून काही वागायचं तसंही नाही. तर आम्हाला जागृतपणानं काम करायचं आहे आणि त्याकरता आलेले जयंत म्हात्रे किंवा प्रीतम म्हात्रे यांची आम्हाला चांगली मदत होणार आहे.
तिथं अशाच पद्धतीचं कार्यालय केला. तिथं AC आहे, कॉन्फरन्स हॉल आहे, सर्व काय आहे. तर मला त्यावेळी बसायचं होतं, पण ती कधी 2010 पूर्वी. त्याच्यानंतर मी सोडला तर मी त्याच पद्धतीने करून दिलेलं आहे कार्यालय. का ती जागा रिडेव्हलपमेंट, तो ऑफिस रामशेटनीच दिलेला होता. योगायोगात त्याचा रिडेव्हलपमेंट आला आणि मी त्याची रिडेव्हलपमेंट केली आणि सुसज्ज बनवून दिलेला आहे.
शेका पक्षाला ऑफिसमधून, या ऑफिसमधून बाहेर काढलेलं नाही, त्यांची सोय करून दिली मी काँग्रेसमध्ये ज्यावेळेला गेलो त्यावेळेला त्यांची सोय केली आणि आता जयंत म्हात्रे सुद्धा इथून भाजपमध्ये आल्यानंतर त्यांनी शेका पक्षाची सोय व्यवस्थित करून दिली, अगदी चांगलं डेव्हलप करून.
असा काही नाही. दिलेले आहे. आणि आणि सुसज्ज असं केलाय ज्याला स्वतंत्र एंट्री ठेवलेली आहे.
आणि मग
एक गाला त्याच्या म्हणजे डेव्हलपमेंट कोणी असेल तो स्वतःचा कधी नुकसान करत नाही, पण मला तिथं बसायचा होता म्हणून एक गाला ते करून स्वतंत्र एंट्री केली. वरती म्हणजे सुसज्ज पाहिजे तसं केलेलं आहे. मग तिथं फायदा किती होईल, तोटा किती होईल हा तिथं विचार नाही केला आणि अतिशय सुंदर केला. आणि हा कार्यालय जो आहे ना तो आता सुसज्जच आहे. आणि जसं सांगितलं विक्रांतजींनी का आपण जनतेचंच काम करतो, शेटनी सुद्धा तेच सांगितलंय रामशेटनी. आणि इथं कुठलाही मतभेद नाही, कुठलाही हे नाही, ते आम्ही त्यांना घेत राहू आणि आम्ही एक हाती इथं चांगल्या प्रकारे काम करण्याची सुसज्ज संधी लोक आम्हाला देतील असं मला वाटतो. आणि कुठल्याही प्रकारे आमच्यात दुजा भाव नाही. आता 3 आमदार आहेत ना आम्हाला इथं, एक दोन नाही. आणि इतके ज्येष्ठ जे जिल्हा मानतो, महाराष्ट्र राज्यात नाव आहे आणि अतुल आहे आमच्या सोबत आता पाटील साहेबांचा, आम्ही त्यांच्यासोबत काम आणि काही मतभेद असतील ते आम्ही पूर्ण विसरून नव्या जोमाने कामाला लागतो. जसे पूर्वी पाटील साहेब करत होते तसं आम्ही काम आता इथं करू असं मला हे वाटतो. बालासाहेब सुद्धा मी त्यांना कधी एक झाला पूर्वीपासून जय भारत, महाराष्ट्र कधीच बोललो नाही मी त्यांना.
जय भारत.
का
जय भारत त्यांना हे करतो. अशा पद्धतीने आमची दोस्ती आहे, त्याच्यात काही आहे ना चांगला.
म्हात्रे यांच्या या ऑफिसचं उद्घाटन झालं. त्या प्रसंगी आदरणीय आमचे रामशेठ ठाकूरजी आमच्या सर्वांचे नेते आहेत. नेता हा फक्त कुठेतरी त्यांचं वय असतं मोठं म्हणून नेता नसतो, तो कर्तृत्वानेही मोठा असावा लागतो, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा असावा लागतो, त्याच्या मनाचं मोठेपण असावं लागतं, तो पालकाच्या रोलमध्ये असावा लागतो. हे सगळे गुण रामशेठ ठाकूर साहेबांच्या मध्ये आहेत. आणि त्या निमित्तानं रामशेठ ठाकूरांच्या हस्ते या ऑफिसचं उद्घाटन झालं, या कार्यालयाचं उद्घाटन झालं. मला वाटतं भाऊ इतका चांगला योग शेठच्या हस्ते उद्घाटन होणं खऱ्या अर्थानं आपण त्या मनाने खूप भाग्यवान आहोत की अशा रामशेठ ठाकूरांच्या हस्ते उद्घाटन झालं. खरं म्हणजे भाऊंचा प्रवेश, भाऊ आम्ही जय म्हात्रेंना भाऊ म्हणतो, भाऊ म्हणजे विक्रांतजींनी मगाशी सांगितलं, भाऊ हे सगळ्यांच्या हृदयात बसायला एक साधा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. जसं रामशेठ ठाकूर आज एवढ्या मोठ्या पोझिशनला असले तरी त्यांचे पाय जमिनीवरती आहेत, तसाच दुसरा कार्यकर्ता, तसा स्वतःला नेता न समजणारा एक कार्यकर्ता, एक नेता भारतीय जनता पार्टीमध्ये आला. मी असं म्हणतोय आला, आम्हाला काही वेगळं पण फारसं वाटत नाही, कारण आम्ही अनेक वर्ष भाऊंच्या बरोबर, शेकाबरोबर अनेक वर्ष, 25 वर्ष महायुतीमध्ये, युतीमध्ये बीजेपी, शिवसेना, शेका पक्ष काम केलंय. आमची मनं खूप जुळलेली होती आणि या विकास आम्ही या पनवेल विभागाचा करत राहिलो. भाऊ तिकडे शेका पक्षात काही दिवस होते, आम्ही इकडे भाजपात होतो. इलेक्शन संपल्यानंतर किंवा इलेक्शनचे 2-4 महिने एवढाच आमचा दुरावा असायचा, नाहीतर आम्हाला काही नवीन भाऊ नवीन नव्हते, शेका पक्षाचे कार्यकर्ते नवीन नव्हते, विचारधारा आमची सगळ्यांची काम करण्याची पद्धत एकच होती. भाऊ नव्याने पक्षात आला असं मला वाटत नाही. आणि एक चांगला सच्चा कार्यकर्ता आमच्याकडे आल्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रात अनेक प्रवेश झाले असतील, पण भाऊंचा प्रवेश जो आहे तो आम्हाला आमच्या घरातला, परिवारातला प्रवेश वाटतो. कुठे मॅच व्हायचं, पॅच व्हायचं असा विषयच कधी येणारा नाहीये. आणि सगळ्यांना सांभाळून घेणारं नेतृत्व रामशेठ ठाकूरांसाहेबांसारखं बसलंय, त्यामुळं आम्हाला यात कुठलीच चिंता नाही. आणि भाऊ आल्यामुळं ताकद तर 100% दुधात आणखीन साखर पडली, चित्र बदललं आणि अख्ख्या महाराष्ट्रातला मला असं वाटतं की हा विधानसभा मतदारसंघ किंवा उरण पनवेल किंवा हा उत्तर रायगड जिल्हा असा आहे की इथं विरोधक म्हणण्यापेक्षा आम्हाला विरोधका शब्दाने वापरायचा. आम्ही जरी सत्तेत असलो तरी आमचं जे काम आहे ते विरोधकाला आम्ही कुठं शिल्लकच ठेवत नाही. आमच्या कोणीतरी बोट दाखवावं आम्ही असं वागतच नाही. अजूनही आम्ही तिघेजण बसलोय, कुठेही असं कोणी बोट करावं आमच्याकडं असं आमच्या आयुष्यात इतक्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही कोणाला संधी दिली नाही. त्यामुळे आम्ही अभिमानानं ताटपणे कधी कधी गर्वानं सांगू शकतो की यस, आम्ही आमच्या पालक म्हणून आमचा रोल असेल आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा, जो अंत्योदयाचा विचार आमच्या दीनदयाळजींचा आहे, तो शेवटच्या घटकाचं, शेवटच्या गरिबाचं अश्रू पुसण्याचं काम जोपर्यंत आम्ही पूर्ण करणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं कार्य पूर्ण झालं असं आम्हाला वाटणार नाही. या पद्धतीनं भाऊंचं जे आम्ही पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि या जनसंपर्क कार्यालयामधून ही काही वेगळी कार्यालय नाही, ही फक्त भाजपची अनेक ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेब बोलले की या ठिकाणी नगरसेवकाला सुद्धा आम्ही सांगितलं की तुझं कार्यालय त्या विभागात असलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येकानं कार्यालय काढायचं, तिथल्या तिथं त्या जागा, तिथल्या तिथं त्या गरिबांच्या तिथे कामं झाली पाहिजेत. या निमित्तानं काढलेलं हे जनसंपर्क कार्यालय आहे. त्यामुळे प्रीतम शेठना, भाऊंना मनापासून या ठिकाणी मी ते शुभेच्छा देतो आणि या कार्यालयातून अनेक मोठी मोठी लोकोपयोगी कामं होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. हा विषय असा आहे की आम्ही मागच्या वेळेला लढलो, रामशेठ ठाकूर साहेबांनी सांगितलं की पूर्णपणे आज आमच्या इथं सत्ता आहे, एक विषय. दुसरा, आता वरच्या लेवलवरती आमचे शिवसेना, राष्ट्रवादी अजितदादांची आणि भारतीय जनता पार्टी अशी आमची महायुती आहे. या युतीतून आमच्याबरोबर RPI असेल, अनेक आमच्याकडे दुसरे सहयोगी पक्ष आहेत. हे करत असताना आता आम्ही महायुतीत विधानसभा लढलो, लोकसभा लढलो आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये हे निर्णय आता पक्ष आम्हाला, आम्ही आमचं आत्ताचं धोरण तेच आहे की आम्ही सगळ्यांनी ज्या ज्या निवडणुका असतील त्या सगळ्यांनी एकत्र लढायचं, हेच आमचं धोरण आहे आणि त्याच पद्धतीनं आम्ही जाऊ. आणि पक्ष जसं जसं आम्हाला महायुतीवरून जसं जसं आम्हाला गायडन्स करेल त्या त्या पद्धतीनं आम्ही चालण्याचा प्रयत्न करू.
ही एक नवीन नांदी असेल असं मला वाटतं, कारण शेतकरी कामगार पक्षातून भाजपवासी 10 तारखेला झालेले आणि जुने भाजपचे सर्व कार्यकर्ते हे आज मला तितकेच आज म्हणजे तेवढ्याच पद्धतीनं आणि तेवढीच उपस्थिती आज सगळ्यांची लाभली. म्हणून मला वाटतं जे आम्ही मनोमिलन मेळावा एक लावणार होतो आज त्याचीच ही नांदी झाली. आणि मनोमिलन आणि हे सगळे ह्याच्यासाठी लावणार होतो की आम्हाला जुना नवीन हे असं नको होतं आणि खरोखर ते आम्हाला करण्याआधीच भाजपच्या सर्वांनीच आम्हाला चांगल्या पद्धतीने सामावून घेतलं. हे चित्र आज स्पष्ट दिसलेलं आहे असं मला वाटतं. कारण आज उद्घाटनाला आदरणीय रामशेठजी ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आणि तीनही आमदार आणि सर्व इथे जिल्हाध्यक्ष अविनाशजी असतील आणि सगळे नगरसेवक, सगळी मंडळी, सगळे सभापती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे बहादर कार्यकर्ते हे एक दिलाने आज इथे आले होते. म्हणजे तुम्हाला सांगायला आवडेल की फक्त 2 दिवसाच्या तयारीवर हे कार्यालय आम्ही ओपनिंग केलं आणि त्याच पद्धतीनं त्याचं ओपनिंग झालं. मला अजून एक याच्यातून सांगायचं आहे की जसं पूर्वी आम्ही ज्या पद्धतीनं आमची कामाची पद्धत किंवा आम्ही चळवळीतून घडलेली सगळी मंडळी होत, तर त्याच पद्धतीनं हे कार्यालय आज सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. कारण येणारे किंवा असणारे नागरिकांचे प्रॉब्लेम किंवा कुणालाही कसली काही मदत असेल तर या कार्यालयातून ती 100% सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण ज्या पद्धतीनं आता सगळ्यांचे आता नव्याने आता जूनला येणारी शाळा चालू होणार, मग कोणाला ऍडमिशनचे प्रॉब्लेम असतात, कोणाला काहीतरी दाखल्याचे प्रॉब्लेम असतात, ही सुरुवात हे तर अगोदर करत आलोय, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या परंतु आपल्या पाल्यांना म्हणजे त्या पालकांसाठी ही खूप मोठी अडचण असते. तर या सगळ्या गोष्टी इथून सोडवल्या जातील असं मी सांगू इच्छितो. आणि जे आमच्या सोबत आणि जे जे आज आलेत, आज पुन्हा एकदा प्रवेश करते, बरेच एकदा झालेले आहेत. मग आमच्या सोबत आता असणारे कामोठेवासी असणारे, कामोठ्यातील असणारे आमचे सगळेच, मग खरात साहेब असतील, अल्पेशजी असतील, खांदा कॉलनीतून आमचे भगतजी असतील आणि इतरही ठिकाणाहून, कारण ज्या दिवशी 10 तारखेला पक्षप्रवेश झाला त्या दिवशी सगळ्यांनाच स्टेजवर नेणं शक्य झालं नाही, कारण जवळजवळ 500हून अधिक पदाधिकारी त्याच्यात प्रवेश करते होते आणि ते शक्य नव्हतं. परंतु बिचारे सगळेजण माझ्यावर, बाबांवर आणि आमच्या पूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी पुन्हा एकदा आम्हाला भेटून त्यांनी आमची भेट घेतली आणि आज पुन्हा एकदा या प्रवेशाने आणि या उत्साहाने सगळे प्रभावित होऊन आज पुन्हा एकदा आमचे कामोठ्यातील खरात साहेब, आमचे सहकारी जुने आणि अल्पेशजी आणि भगतजी आणि ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा आमच्यासोबत भाजपमध्ये आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि काम करण्याची दिशा असणारी ही मंडळी आहेत, त्याच्यामुळे कोणालाही अडचण आली किंवा कोणालाही अडचण येऊ नये यासाठी ही मंडळी ऑलरेडी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आणि याही पुढे करतील असं मला वाटतं. मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं मी कोणालाही जबरदस्ती फोन करत नाहीये किंवा फोन करून बोलावत नाहीये, मी तुम्हाला एकच वाक्य आज उघडपणे सांगतो की मला गर्दी नको, मला दर्दी हवेत आणि ते दर्दी हे तुम्हाला इथून पुढे ज्या पद्धतीनं आता दिसतायत इथून पुढे दिसतील, कारण आमची काम करण्याची पद्धतच वेगळी असं म्हणणार नाही. आम्ही सगळ्यांना आपलेसं करून नेहमी किंवा मान सन्मानाने आम्ही त्यांना घेत असतो किंवा कामाची पद्धत आमची तशी आहे, ही आम्हाला शिकवण आहे. त्याच्यामुळे मला वाटतं इथून पुढे मला माहित नाही कोण येतील कोण नाही येणार, परंतु आमच्या कामावर प्रभावित होऊन 100% जास्तीत जास्त लोक येतील एवढं मला वाटतं की वरिष्ठ नेते ज्या पद्धतीनं निर्णय घेतील किंवा आता ज्या पद्धतीनं वरिष्ठ नेते आम्हाला सांगतायत, कामाला काम करण्याची पद्धत सांगतात, मला वाटतं 100% या सगळ्याच मंडळींना न्याय मिळेल असं मला वाटतं. नाही, तुम्हाला हेच सांगतो की वरिष्ठ नेते मंडळी याच्यात सांगतीलच, परंतु तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मी मगाशीच सांगितलं की माझ्यासोबत येताना मी कोणाला काही मिळेल हे सांगून अजिबात आणलेलं नाही किंवा त्यांना काहीतरी वचन देऊन मी गर्दी दाखवायला असंही केलं नाही. ते आपल्या सन्मानाने आलेत, आपल्यासोबत येताना त्यांनी विचार केलाय की बाबा काम करण्याची पद्धत आहे भाऊंची, म्हणजे वडिलांची पद्धत आहे, मी काम करण्याची पद्धत आहे काही, आणि आमचे सहकारी गणेशजी असतील, ही काम करण्याची आमच्या ज्या पद्धती आहेत आणि आम्ही सगळ्यांना सामावून काम करून घेतो. त्यामुळे आणि शेका पक्षातही आम्ही जेव्हा काम करत होतो आम्ही कुठल्याही पदाची अपेक्षा ठेवून कधी काम केलं नाही. आता त्याच अपेक्षेने आम्ही पुन्हा आलो. काही जण विचारतायत की तुम्ही आता गेलायत की तुम्हाला कोणतं पद काय, मी कुठल्याही आता माझं इलेक्शन आहे का तुम्हीच सांगा. त्याच्यामुळे आम्ही काम करणारी मंडळी आहोत, आम्ही काम करू आणि मग पक्ष नेतृत्व ठरवेल की कोणाला काय द्यायचं.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.